नमस्कार मंडळी, मी मिनाथ वारंग, माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनल करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुका आणि सावंतवाडी तालुक्यातील कळसुलकर इंग्लिश स्कूल सावंतवाडी या ठिकाणी अ, स्पर्धा परीक्षा आहे. अर्थातच आर्थिकदृष्ट्या दुर्बल अ, विद्यार्थ्यांसाठी अ, जी अ, शिष्यवृत्ती योजना आहे त्या योजनेअंतर्गत N M M S exam घेतली जाते. अ, ती नेमकी कशा रीतीनं आहे, त्याचं स्वरूप काय आहे, जेणेकरून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत, अ, विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी कशा रीतीने फायदा होऊ शकतो. एक अ, अ, महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर ही परीक्षा पास झाला असेल, शिष्यवृत्ती जर मिळाली असेल तर दर महिन्याला रुपये एक हजार अ, याप्रमाणे वर्षाला बारा हजार मिळू शकतात. अ, ते अ, बारा बारावीपर्यंत त्याला तो लाभ मिळू शकतो. याविषयी ही एक्झाम आहे. नेमकं काय आहे, त्याचं स्वरूप कसं आहे, विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कसा आहे, हे सगळं काय आजच्या माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. चला तर आपण अ, याविषयी जाणून घेऊया. सावंतवाडी कळसुलकर हायस्कूल या ठिकाणी या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुका आणि या सावंतवाडी तालुक्यातील अ, कळसुलकर इंग्लिश स्कूल सावंतवाडी या केंद्रामध्ये N M M S परीक्षा चालू आहे. ह्या परीक्षेचं जे केंद्र संचालक पद आहे ते अ, विस्तार अधिकारी तसेच या अ, सावंतवाडी तालुक्याचे प्रभारी अ, गटशिक्षण अधिकारी अ, परब मॅडम आपल्यासोबत आहेत. या N M M S परीक्षेच्या संदर्भात आपण त्यांच्याकडून अ, माहिती घेतोय. काय सांगाल, सुरुवातीला ह्या स्पर्धेचे जे स्वरूप आहे, ते लाभार्थ्यांना मिळणारा जो फायदा आहे शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि आजची परीक्षा याविषयी काय सांगाल?
ही परीक्षा इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या मुलांसाठी, जे राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक मधले विद्यार्थी आहेत, म्हणजे दारिद्र्य रेषेखालचे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी योजना आहे N M M S ही परीक्षा. ह्या परीक्षेमध्ये जर शिष्यवृत्ती मिळाली विद्यार्थ्यांना तर दर महिन्याला एक हजार असे वर्षाला त्यांना बारा हजार रुपये मिळतात आणि ते त्यांच्या विद्यार्थ्यांच्या पुढील शिक्षणासाठी हातभार लावू शकतात. म्हणून ही अतिशय चांगल्या प्रकारची शासनाने जी योजना राबवलेली आहे ती उत्कृष्ट अशी योजना आहे. त्याचा विद्यार्थ्यांना पुरेपूर फायदा होतो. आणि यंदाच्या परीक्षेमध्ये बघितले तर विद्यार्थी वाढलेले आहेत. म्हणजे एकूण चार तीनशे एकोणनव्वद विद्यार्थी या परीक्षा केंद्रावर आता बसलेले आहेत. त्याच्यापैकी एकच विद्यार्थी ॲबसेंट आहे, तीनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी हजर आहेत. तरी पण त्या एक ॲबसेंट विद्यार्थ्याला आम्ही आल्यापासून दूरध्वनीवरून संपर्क साधला पालकांना, परंतु त्याची तब्येत बरी नसल्यामुळे, तो आजारी असल्यामुळे परीक्षेला उपस्थित राहू शकला नाही. अन्य सर्व विद्यार्थी वेळेमध्ये उपस्थित झाले आणि वेळेमध्ये नियोजनाप्रमाणे आमची परीक्षा झालेली आहे. आतापर्यंत एक पेपर मॅटचा पार पडला, आता दुसरी परीक्षा सॅटचा पेपर चालू आहे. आणि कोणत्याही प्रकारे या ठिकाणी भौतिक सुविधेच्या बाबतीत किंवा वर्गा बैठक व्यवस्थेच्या बाबतीत आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची समस्या आलेली नाही. परीक्षा केंद्र आमचं कळसुलकर हायस्कूल येथे असून परीक्षा केंद्र क्रमांक पंचेचाळीस झिरो एक हा आहे.
तसंच ही जी परीक्षा आहे, एक तुम्ही शैक्षणिक क्षेत्रातील एक अनुभवी व्यक्तिमत्व या अनुषंगाने आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पालकवर्ग असेल किंवा विद्यार्थी वर्ग असेल त्यांच्यासाठी या परीक्षेच्या माध्यमातून किंवा अन्य ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग कसा घ्यावा याविषयी प्रेरणा म्हणून शब्द काय सांगाल?
ही इतर पण शिष्यवृत्तीच्या परीक्षा आहेत. आता A P J Abdul Kalam आहे, पाचवीची आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा आहे, किंवा इतर शासकीय आमच्या बऱ्याच योजना आहेत. समाज कल्याण शिष्यवृत्ती आहे, सापुदपा शिष्यवृत्ती आहे, क्रीडा शिष्यवृत्ती आहे, तरी प सारथी शिष्यवृत्ती आहे. त्याचप्रमाणे ही एन एम एम एसची परीक्षा आहे, परंतु ह्या परीक्षेची जी शिष्यवृत्ती आहे ती जास्त आहे आणि ती आठवीच्या वर्गामध्ये ह्या परीक्षेमध्ये पास झालेल्या मुलांना चार वर्ष पुढील जीवनात म्हणजे बारावीपर्यंत ह्याचा लाभ होणार आहे. दर महिन्याला एक हजार रुपये आणि प्रतिवर्षी बारा हजार रुपये असा अठ्ठेचाळीस हजार रुपये ही अठ्ठेचाळीस हजार रुपये हे विद्यार्थ्यांना आठवी ते म्हणजे नववी ते बारावी ह्या पुढील कालावधीसाठी मिळतात. त्यामुळे ती फायदेशीर आहे. आणि मला वाटतं ह्या परीक्षेसाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी बसावं, अभ्यास करावा, मेहनत घ्यावी आणि शिष्यवृत्ती मिळावी, एवढंच.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी माझा सिंधुदुर्ग मीनानाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रात जी काही महत्त्वपूर्ण माहिती आहे परीक्षांसंदर्भातील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ह्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना अंतर्गत ही एन एम एम एस परीक्षा आहे, त्या संदर्भात माहिती दिलात, तुमच्या खूप खूप धन्यवाद. तसंच या शैक्षणिक वाटचालीसाठी सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.